नमस्कार, विश्व न्यूज मराठीमध्ये मी गोकुल आपल्या सर्वांचं अगदी मनस्वी स्वागत करतोय. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये प्रमुख आरोपी वाल्मिक कराडला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली असून त्यांना CPAP machine वापरण्याची मंजुरी देण्यात आली आहे. तर दुसरा फरार आरोपी कृष्णा आंधळे वॉन्टेड घोषित केला असून माहिती देणाऱ्यास बक्षीस जाहीर करण्यात आलंय. बीडमध्ये सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून भाजप आमदार सुरेश धस यांनी बीडच्या मंत्र्यांवर निशाणा साधलाय. त्यांनी वाल्मिक कराडच्या सहभागाचा आरोप करत 1.5 वर्षांपूर्वीच्या परळीतील खुनाचाही संदर्भ दिला. धस यांनी पोलिसांवर दबाव टाकल्याचा गंभीर गौप्यस्फोट करत एसआयटीनं पुरावे समोर आणल्याचाही सांगितलं आहे. राज्यात महायुती सरकारच्या पार्श्वभूमीवर मंत्री धनंजय मुंडेंच्या अडचणी वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांनी मुंडेच्या कथित लाभाच्या पदाचा दाखला देत त्यांचे मंत्रिपद आणि आमदारकी जाणार असल्याचा दावा केलाय. यामुळे मुंडे समर्थकांमध्ये खळबळ उडाली आहे. महायुती सरकारमधील कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या पीक विमा योजनेवरील कथित भ्रष्टाचाराच्या विधानावर वाद निर्माण झालाय. यावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पक्षाच्या मंत्र्यांना धोरणात्मक मुद्द्यांवर भाष्य न करण्याची तंबी दिली आहे. खून प्रकरणातील आरोपी अद्याप फरार असल्यानं विरोधकांनी सरकारवर हल्ला चढवलाय. मराठा आरक्षण नेते मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला इशारा देत म्हटलं, आरोपीला पाठीशी घालण्याचा प्रयत्न झाला तर राज्य बंद पडलं पाहिजे. वाल्मिक कराडला न्यायालयीन कोठडी सुनावल्यानंतर त्यांनी ही प्रतिक्रिया दिली. बांगलादेश आणि म्यानमारमधून महाराष्ट्रात होणाऱ्या अवैध घुसखोरी विरोधात केंद्रीय गृह मंत्रालयानं तातडीनं कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत. राज्याचे मुख्य सचिव आणि पोलीस महासंचालक यांना या संदर्भात निर्देश दिले आहेत. शिवसेना उपनेते राहुल शेवाळे यांच्या मागणीची दखल घेत केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी हे पाऊल उचललं आहे.